केळीच्या बागाची चोच आणि लेंथ चांगली करायला मालाची आज आपण खत सोडत आहे. आणि दुसरं त्या बरं सोडतोय आपण माल फुगायसाठी. माल आपला शंभर टक्के फुगलाच पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच जणांचा असा प्रश्न आहे तर की केळीला रेट नाही तर एवढी का खतं सोडता? तर शेतकरी मित्रांनो, आमच्या भागात एक्सपोर्टला रेट पंचवीस ते सव्वीस रुपये बॉक्स पॅकिंगला आहे. तर तुमच्या भागात किती रेट आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना माहिती भेटेल. आणि तुम्ही आपल्या अकाउंटवर नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या. तर आता कुठली खतं घेतली ती तुम्हाला सांगतो. आता सगळ्यात पहिल्यांदा मी ऑक्साईडमधलं एक लिटर झिंक घेतलं. झिंकमुळे की नाही आपल्या जी केळीचा जी माल आहे त्या मालाला अजिबात चोच राहत नाही आणि लेंथ होणार आहे. त्यामुळे आपण ऑक्साईडमधलं एक लिटर झिंक घेतलं. दुसरं आपण घेतलं ह्याच्याबरोबर कॉम्बिनेशन तेरा झिरो शेहेचाळीस. आता माल फुगवायचं म्हणलं हे खत सोडावं लागेल. आता मापात पाप करायचं नाही बरं का, जेवढं लागतंय तेवढं सोडायचं. उगाच सहा आणि दहा किलो कोणाचं ऐकून सोडायचं आणि खर्च वाढवायचं, असलं काय करायचं नाही. आपण एकरी फक्त पाचच किलो घ्यायचं तेरा झिरो शेहेचाळीस आणि सोडून द्यायचं. नाहीतर ह्यानं सांगितलं दी सहा किलो लगेच माल येतो आणि त्यानं सांगितलं दे आठ किलो लगेच माल येतो, तसं काय नसतं. तुम्हालाच घरच्यानं सांगितलं आजच जेव काय जेवायचं, तुला काय महिनाभर जेवण मिळणार नाही, मग जमल का आपल्याला? तसं काय जमणार नाही. तसंच झाडाचं बी आहे, ती बी एक जीवच आहे की राव, त्याला बी आपण द्यायचं टप्प्या टप्प्यानं, त्याला लागतंय ती घेत राहणार, आपण सारखं ट्रिपनं सोडत राहणार. पुढचं खत कुठलं सोडायचं आणि फवारणी कुठली करायची त्याचा व्हिडिओ लवकरच येईल. त्याआधी तुम्ही आपल्या अकाउंटला नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओ जाताना शेअर करा.